बघावा हा उद्देश आहे. त्याचबरोबर आपल्या बालचुके मॅडम आज विचार होत आहे की जिल्हा परिषद
बनया शिंदे हे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
आदरणीय माजी पंचायत समिती सदस्य भवनराव शिंदे.
हे पहा, सर्वांनी शांतता ठेवा. विद्यार्थी
हॅलो.
आशिष का?
नाही, हँड्सअप करायला हवा, हँड्सअप. दुसरा माईक घेऊन, दुसरा माईक घ्या की.
सर्वांनी शांतता राखा.
हँड्सअप करायला हवा, हँड्सअप.
हे पहा, आज
हॅलो.
थांबा जरा भाऊ, एक मिनिट, एक मिनिट,
सातारा जिल्हा परिषद,
हात वर, सगळ्यांचे हात वर.
एक मिनिट. हात वर करा.
एक टाळी, दोन टाळ्या, हात वर, डोक्यावर, खांद्यावर, वर, खाली.
ए खाली बसा सर, खाली बसायचं, खाली बसायचं सांगा.
कोणीही विद्यार्थी पळताना इकडे तिकडे दिसला नाही पाहिजे. सगळ्यांनी खाली बसायचं आहे. पालकांनीही आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन खाली बसायचं आहे.
पालक उभे आहेत
5 मिनिटाचा कार्यक्रम राहिलेला आहे.
हे पहा, सातारा जिल्हा परिषद सातारा पंचायत समिती पाटण शिक्षण विभाग केंद्र शाळा तारळे यांच्या वतीनं आज या हॉलमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित तारळे ग्रामपंचायतीच्या प्रथम नागरिक सरपंच सुधा पळेकर मॅडम, तसेच अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीच्या तारळे मुली या अध्यक्षा सौ वर्षा श्रीधर जाधव, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामभाऊ लाहोटी, आमचे मित्र अभिजित पाटील काका व सर्वच व्यासपीठावरील कार्यकर्ते, सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे संचालक, चेअरमन, व्यवस्थापन समितीचे सर्व अध्यक्ष, सर्व गुरुजन वर्ग, जवळ या बीटमध्ये 16 शाळेंचा समावेश आहे आणि आज मुलांच्या मध्ये अतिशय उत्साह आहे की नटून थटून वेगळ्या पद्धतीनं आज मला इथं काहीतरी कला दाखवायची आहे आणि त्या कलेचं कौतुक मुख्याध्यापक, त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक हे करणार आहेत.
ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा लवकर. खाली बसा, ए खाली बस.
विद्यार्थ्यांना खूप वेळ रखडवणं बरं नाही, परंतु संयोजकांनी व्यासपीठावरील सर्व पदाधिकाऱ्यांचा आपण सत्कार केला. मी आपणास धन्यवाद देतो आणि जास्त वेळ न घेता आपण मुलांना, मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी
मॅडम इकडे बघा.
साजरा हा उत्साह असाच टिकून राहिला पाहिजे. आणि शाबासकीची थाप दिल्यानंतर भविष्यामध्ये आजची मुलं खूप ग्रेट आहेत. पूर्वी आम्ही शाळेत होतो तेव्हा बोलायला लागलो तर पाय वतरायचे, हात वतरायचे, बोलता येत नव्हतं. परंतु आता विद्यार्थी मी कधी व्यासपीठावर जातोय असं शिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. त्यांचं खूप खूप कौतुक करूया आणि फार न बोलता आपण या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व व्यासपीठाच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपणास खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
खूप खूप धन्यवाद. आपल्या शुभेच्छा आम्हाला नेहमी नवीन उभारी घेण्यासाठी प्रेरणादायक ठरतात.
बरोबर. मायने सर जावा डायरेक्ट वर, वर जावा, वर जावा. हाय खुर्ची.
जुन्या नव्या आठवणींनी दाटून येते गर्दी, जुन्या नव्या आठवणींनी दाटून येते गर्दी, पण सरकारी नियमानुसार स्वीकारावी लागते निवृत्ती. नेहमीच राहाल तुम्ही आमच्या स्मृतीपटलावरती. अशाच सत्कारमूर्तींविषयी आपल्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी येत आहेत सौ लता जाधव मॅडम.
आदरणीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे शिक्षक बांधव, बंधू आणि भगिनी, पालक वर्ग आणि विद्यार्थी आणि विद्यार्थी. आज बालानंद मेळावा आहे, पण त्याबरोबरच तो शोभा बारटक्के या मॅडमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम याच कार्यक्रमात घेण्यात आला.
चला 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 पुढं
मॅडमबद्दल काय सांगावं, 13 ऑगस्ट
चला. कृष्ण इकडे या खरोखर. चला इकडे बघा, इकडे बघा, ड्रेपरीवाले.
आणि त्यांनी
हा इकडे बघ, बासरी असे धर की. हा राधा कुठं आहे? राधा ही होय. या इथं, इथं उभे राहा. हा
सुंदर अशी चाल लावण्याचं काम.
कुठली शाळा तुमची? हा कुठली शाळा? बौद्धनगर. अरे वा वा वा, छान, चांगलं नटलाय तुम्ही. हा हो छान. ओके, सगळीच आहे तुम्ही?
त्यांचं कुटुंब, दोन मुली, एक मुलगा.
इथं बसताय? ए
मोठ्या मुलीचं लग्न झालेलं आहे. 2 नंबरच्या मुलीचं लग्न.
झालेलं आहे. आणि
लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह बघा की केंद्रावर दिसतंय का बघा बरं लाईव्ह आपल्या तारळे केंद्राचे. सन्माननीय शब्दकार सुनीलजी माने सर हे इकडं आहेत. बालानंद मेळावा या ठिकाणी. ओके, हा बघू दाखवा लाईव्ह बघा, लाईव्ह आहे का बघा.
अशा या आमच्या मॅडमना पुढील
नुसतं क्लिक करा बघू बरं लाईव्ह आपल्या तारळे केंद्रावर.
आरोग्य चांगलं राहावं त्यांना परमेश्वराजवळ अशी प्रार्थना करते की आनंदी त्यांचं आयुष्य जावं.
तारळे केंद्र. बघा बरं.
एवढं बोलून मी थांबते.
धन्यवाद मॅडम. यानंतर आत्ताच कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले श्री मायने सर यांचं स्वागत शाळेच्या वतीनं साळुंके सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
माजी मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक.
त्याचबरोबर तारळे मुली शाळेच्या उपशिक्षिका सौ मायने मॅडम हा सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत शाळेच्या वतीनं होत आहे. निकम मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी मायने मॅडमचं स्वागत करावं. तारळे मुली शाळेचे माजी मुख्याध्यापक मायने सर आणि उपशिक्षिका मायने मॅडम यांचं स्वागत करण्यात येत आहे.
हा, बघा बरं दिसतंय का? ए चला, आपली मुलं कुठं आहेत? लाईव्ह लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह टीव्हीवर दिसतंय डायरेक्ट. हा इकडे बघा, इकडे बघा. <laughs> खाते ती. हा डायरेक्ट तुम्ही टीव्हीला दिसणार.
आठवणी या अशा का असतात? आठवणी या अशा का असतात? ओंजळ भरल्या पाण्यासारख्या.
बघा बरं दिसतंय का? क्लिअर आहे का? क्लॅरिटी बघायची.
नकळत ओंजळ रिकामी होते आणि मागे उरतो फक्त ओलावा, फक्त दिवसांच्या आठवणींचा. आणि याच आठवणी आपल्यासमोर उलगडण्यासाठी येत आहेत आजच्या सेवापूर्तीच्या सौ शोभा बारटक्के मॅडम.
काय करायचं? केंद्रावर जावा की ग्रुपला. त्यात काय काय मेसेज आली ती बघा की. नाही आला तुमचं हे लाईव्ह आहे का बघा, आपलं काय नेट चालू आहे का बघा. नेटवर आत्ता टाकलंय हो. तुमचं बंद असलं तर मग लिंक कशी दिसेल? हां लिंक पाडली टाकली नाही का आली? नेट बंद आहे का मग तुमचं?
सर्व सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व अधिकारी तसेच शिक्षणप्रेमी सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख
जरा माईक जवळ धरा, माईक जवळ धरा, आवाज येईल.
आजी माजी शिक्षक सहकारी तसेच सर्व शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आपणा सर्वांचे मी या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करत आहे.
माईक जवळ धरा.
या कार्यक्रमासाठी माझे
व माझ्या सासूबाई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या सासूबाई ह्या माझ्या आईच आहेत. माझ्या मैत्रिणी देखील या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे देखील मी मनापासून करते. चिमुकल्यांचा आनंद सोहळा बाल आनंद मेळावा या कार्यक्रमाला जोडून बाल सोहळा आयोजित करण्यात आला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. 1 डिसेंबर 1986 पासून माझी शैक्षणिक वाटचाल सुरू झाली. सुरुवातीची सेवा महाबळेश्वर तालुक्यात व उर्वरित सेवा पाटण तालुक्यात झाली. बरेच वेळा येता जाता तारे शाळेकडे माझे लक्ष जाईल आणि माझ्या मनात यायचे, माझी नेमणूक या शाळेत झाली तर किती बरे होईल. आणि देवाने तथास्तु म्हटले. ऑगस्ट 2024ला माझी नेमणूक तारे शाळेत झाली. ही शाळा
जरा स्टेजवरती यायचं, स्टेजवर सदरात करायचे शिक्षण.